नाही ना, किती घेतलं तरी कमी पडणार. आणि कसं असतं?
नमस्कार, मी खळद सरपंच. आमच्या खळद हद्दीमध्ये रासकरमाळा शा रासकरमाळा शाळेमध्ये आज पहाटे पाच साडेपाचच्या दरम्यान हा टेम्पो शाळेच्या भिंती भिंत तोडून शाळेत घुसलाय. पूर्ण आमच्या शाळेचं नुकसान दहा ते पंधरा लाख लाखापर्यंत नुकसान झाले. आम्ही वारंवार नॅशनल हायवेच्या लोकांना सांगूनही त्यांनी आमच्या आमच्याकडे दखल घेतली नाही. आमच्या शा म्हणजे मागणीची दखल घेतली नाही. आम्ही त्यांना वारंवार सांगितलं की शाळेकरता आम्हाला काहीतरी तुम्ही कंपाऊंड, सुरक्षा भिंती वगैरे करून द्या, तरी त्यांनी आमची काही दखल घेतली नाही.
हॅलो, नमस्कार. मी खळदगावचा माजी उपसरपंच बोलतो आहे. ही शाळा बरेच दिवसापूर्वी रस्त्याच्या कडेला आहे. आता बरेच दिवस या रस्त्याचं काम चालू असताना आम्ही वारंवार प्र रस्ता प्रशासनाला सांगूनसुद्धा हे आमची दखल घेत नाहीत. आम्ही अर्ज वगैरे दिलेले आहेत की शाळेला आम्हाला संरक्षित भिंत चांगली बांधून द्या. आता हे पहाटे साधारणतः साडेचार पावणे पाचच्या दरम्यान ही घटना घडली. ही जर शाळा चालू असते तर कमीत कमी या ठिकाणी बावीस विद्यार्थी आहेत. ते बावीस विद्यार्थ्यांचा मोठा अनर्थ टळला, म्हणजे हे झाल्यामुळे अनर्थ टळला. तर लवकरात लवकर प्रशासनाने याची करून आमच्या शाळा आता पंधरा जूनला शाळा चालू होतील, त्या शाळा चालू होण्याच्या आत ह्या ह्याची इमारतीची व्यवस्था प्रशासनाने करावी.
अ, शिक्षण विभागानं किंवा पोलीस विभागानं कोणी भेट दिली आहे का इथं?
अजून आम्ही फोन करून शिक्षण विभागाचे लोक येऊन बघून गेले, परंतु पोलीस प्रशासन वारंवार आम्ही आता आता फोन करतोय पाच पाच मिनिटाला, त्यांनीच ते सांगतात की गाडी आली, गाडी येते, गाडी अजून दोन तास झाले तर त्यांची काही गाडी आलेली नाही अजून.
गटाचा पैसे सांगा ना.
हं?
गटात.